नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी वर्धा वर्धा शहरामध्ये आहे आणि मी तुम्हाला सांगेल वर्धा येथे पी एम नरेंद्र मोदी यांची सभा आहे आणि आपण बघू शकता या सभेमध्ये अ, गांधीजींच्या वेशभूषेमध्ये अ, ए, दिसत आहे टिटू मोटवानी, जे वर्धा येथे राहतात ते गांधीजीच्या वेशभूषेमध्ये दिसत आहेत आणि त्यांच्या हातामध्ये एक बघू शकता नरेंद्र मोदी हे जे लिहिलेलं आहे इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे आणि त्यांच्या अल्फाबेटसमोर एन म्हणजे नाही, ए म्हणजे अब, आर म्हणजे रहेगा, ई म्हणजे एक भी गरीब, एन म्हणजे नये, डी म्हणजे दिन की, आर म्हणजे रोशनी होगी, ए म्हणजे अब, एम म्हणजे मकान, ओ म्हणजे ऊंचे पक्के और डी म्हणजे दुंगा, आय म्हणजे इम्तनान रखो. म्हणजे अशा प्रकारे या अल्फाबेटद्वारे नरेंद्र मोदी अ, यांचं विवरण या अ, अ, याच्यामध्ये आपल्याला दिसत आहे. आणि एकूणच आपण बघू शकता वर्धा येथे पी एम मोदी यांच्या सभेमध्ये हे सहभागी झालेले आहे. अ, काय नाव आहे तुमचं आणि आज तुम्ही गांधीजींच्या वेशभूषेमध्ये आहात, काय सांगाल?
माझं पूर्ण नाव प्रकाश लक्ष्मणदास मोटवानी, पण मला टिटूच्या नावानं ओळखतात, म्हणून मी टिटू मोटवानी या या इथे लिहिलं आहे आणि माझ्यासोबत सुभाषजी ठाकरे आलेले आहे. तर मी कोणत्याही मोठ्या सभे असो, नेत्याची कोणती मोठी, तर मी गांधीजीची भूमिकामध्ये तिथं जात असतो. लोक म्हणजे सांगतात काय तुम्ही गांधीजी भूमिकामध्ये चांगले दिसते दिसतात एकदम, असं वाटते का गांधीजी स्वतः आलेले आहे. म्हणून मी जे कुठं मोठी सभा असली मी गांधीजी भूमिका वर्धामध्ये मी दोन तीन डाव गांधीजीची भूमिकामध्ये आलो आहे. प न्यूजपेपर वगैरेमध्ये मी मी माझी न्यूज आलेली आहे आणि टी व्हीमध्ये मी माझी न्यूज आलेली आहे. माझं हे सांगणं आहे काय मोदीजी हे जे अल्फाबेट मी तयार केलं आहे याच्यासाठी तर आठ दहा दिवस एक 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 शब्द जोडून जोडून लिहिलेला आहे, त्याच्याबद्दल हे देवाची कृपा एक प्रकारची. पण माझं हेच म्हणणं आहे की आता देशमध्ये अहिंसा होत नाही. गांधीजी जे विचार होते आज लहान लहान गोष्टीमध्ये हिंसा, तोडफोड, गा गाली गलोच, लहान लहान गोष्टीमध्ये मोठमोठे नेता एका दिवसाले काही काही म्हणते, राहुल गांधी आतंकवादी म्हणते आणि याले त्याले काही जीप काटेंगे ये करेंगे वो, तर असे नाही म्हटलं पाहिजे. हिंसा नाही. मोठे नेता लोक असं म्हणणार तर मग आम जनता काय विचार करणार? तर माझं हेच म्हणणं आहे सर्व जनतेला की तुम्ही हे शांत राखा आणि मोठमोठे नेत्यांना माया हेच आहे की तुम्ही आपल्या जुबानवर थोडं काय काबू ठेवा आणि एकामेकाला असं बोलू नका. बने पाहता तुमच्यावर काही जबाबदारी आहे.
हां, तु- अ, काँग्रेसची सभा असो किंवा भाजपची सभा असो, तुम्ही याच वेशभूषेत जातात का? काँग्रेसच्या सभेत जातात?
हो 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 काँग्रेसची असो काय भाजपची असो, मी पक्षधारी नाही आहे. असं नाही काय मी गांधी आहे का गा काँग्रेस काँग्रेसमध्येच गेलो पाहिजे असं नाही. मी कोणती सभा असो माझे फक्त विचार लोकांना सांग चांगले. मी मागं वीज बिलाबद्दल म्हटलं होतं, काय अजित पवारांनी सांगितलं होतं का तीनशे युनिट वीज बिल माफ करणार, पण नाही केलं, तर त्याच्याबद्दल मी आंदोलन केलं होते. पाण्या टाकेवर तर चंगलो होतो आर्वीच्या पाण्या टाकेवर तर चंगून आणि आंदोलन केलं गांधीजीची भूमिकामध्ये.
पोलीसवाले आले होते, मग त्यांना म्हणले म्हट म्हटलं काय टिटू भाऊ असं नको करू जे एकदम आंदोलन, काही काही थोडं वेळ देत जा कोणाले, एवढं मोठं वीज बिल माफ करणं थोडं. मी म्हटलं दिल्लीमध्ये माफ आहे, मुंबई पंजाबमध्ये माफ आहे, मग महाराष्ट्रामध्ये नाही. आणि अजित पवार साहेबांनी सांगितलं होतं ना, मग केलं कोण नाही, नाही सांगितलं पाहिजे नाही तर.
अ, एक माझा प्रश्न आहे तुम्हाला, मणिपूरमध्ये जो हिंसाचार सुरू आहे या संदर्भात तुमचं काय मत?
हे बरोबर तर नाही आहे. हे म्हणजे जे तिथं होऊन राहिला, जसं आता म- दिदी म्हणते ज्याला ममता दिदी बॅनर्जी ब- बंगालमध्ये त्या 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 ते डॉक्टर लोकांनी तिथं काही थोडंसं हे झालं होतं ते, तर त्याच्याबद्दल ना जाने किती दिवसापासून तिथं अं, मोर्चा काढलेला आहे आणि ते अं, हे होऊन राहिले आंदोलन असे दिल्लीमध्ये घडलं होतं. काय आपलं ते काहीतरी झालं होतं तिथं मुलीवर, तर त्याच्यासाठी बी ते क- काय होऊन राहिलं समजून राहिलं, लहान लहान गोष्टीसाठी एकामेकाले म्हणजे दोषारोपण करते.
ए, निश्चितच अ, माझा एक अ, प्रश्न आहे तुम्हाला, महाराष्ट्राच्या राजकारणासंदर्भात तुम्ही एक अ, म्हणजे गांधीजीच्या वेशभूषेत आहात, महाराष्ट्राच्या राजकारणासंदर्भात तुमचं काय मत?
तसं म्हटलं तर महाराष्ट्राचं राज्य क- रा- राजकारण वेगळंच आहे. इथं मागं देवेंद्र फ- फडणवीसजी मुख्यमंत्री होते आणि आता मग ते एकनाथजी शिंदे त्यांनी ते पक्ष सोडून आणि हे पक्ष आपलं धरलं आणि ते आप- मुख्यमंत्री बनले. तर आपले इथं तर म्हणजे आप- अ, अजित पवार हो, उपमुख्यमंत्री, ते म्हणजे आपला अ, काका का पक्ष छोड़ के और उसने अपना इसका ही अपना खुद का ही पक्ष तैयार कर डाला.
अजित पवारही आहेत. सुहासजी ठाकरे जी, तुम्ही वर्धेतच राहतात, काय सांगाल आज तुम्ही अ, हे म्हणजे नेहमी तुम्ही यांच्यासोबतच असता अशी आम्हाला माहिती आहे, काय सांगाल एकूणच गांधीजींचा विचार देशात हवंय?
गांधीजीचा विचार देशामध्ये हवा आहे. व गांधी गांधीजीचं जे सेवाग्रामपासून जे आंदोलन सुरू झालेलं होतं आणि सेवाग्राममध्ये जे शांतीचा उप उप उपक्रम जो राबवला होता तो संदेश या टिटूजी या पृथ्वी तलावावर जिवंत आहे आणि माणूस म्हणून ते हा चांगला शांतीचा संदेश जिल्ह्यातून चांगल्या पद्धतीने राबवत आहे.
वर्धा जिल्हा हा जो आहे गांधीजींच्या अ, अ, गांधीजी इथे आलेले होते ना, अ, याच वर्धा जिल्ह्यामध्ये मधून पी एम नरेंद्र मोदी यांची सभासुद्धा या वर्धा जिल्ह्यामध्ये आहे. आमच्यासोबत काही महिलासुद्धा आहे, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊ. आज देशामध्ये महिला सुरक्षित आहे का? तुमचं नाव सांगा.
माझं नाव ॲडव्होकेट रुपाली ठाकरे. हा, अजूनही महिला सुरक्षित नाही आहे. आपण जे आपण प्रकरण बघतो आहोत तर महिला सुरक्षित नाही आहे. आणि आज वर्धा नगरीमध्ये मोदी साहेब येत आहेत. त्यांनी ज्या काही योजना महिलांसाठी काढलेल्या आहेत त्या अतिशय उत्तम योजना आहे. महिलांना म्हणजे उत्साह प्रोत्साहन करणाऱ्या आहेत. अ, माझी लाडकी बहीण योजना असो किंवा विश्वकर्मा योजना असो, या अतिशय सुंदर योजना त्यांनी राबवलेल्या आहेत. त्या- त्याबद्दल
लाडकी बहीण योजना हा योजना महिलांसंदर्भात काढला ते बरोबर आहे, पण महिलांना जे म्हणजे कायदे बनलेले आहेत, काय वाटतंय तुम्हाला, एक महिला म्हणून तुम्ही सुरक्षित आहात का?
नाही, अ, कायद्यामध्ये थोडीशी सुधारणा करायला हवी अ, असं मला वाटतं.
काय सांगाल, आज पी एम मोदींची आज तुमच्या वर्धा जिल्ह्यामध्ये आणि वि- वर्धा शहरामध्ये सभा आहे?
हा, स मोदी साहेबांनी आज जो इव्हेंट इथे घेतलेला आहे तो अतिशय अ, उत्साहपर आणि प्रोत्साहनपर असा इव्हेंट हा राहील असं मला वाटतं.
निश्चितच निश्चितच मी निश्चितच मी तुम्हाला सांगेल की पी एम नरेंद्र मोदी यांची वर्धा येथे आज सभा आहे आणि आपण बघू शकता हे वर्धा जिल्ह्यामध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. काय संदेश देणार पी एम मोदी यांच्याकडे सर्व वर्धा जिल्ह्यातील जे नागरिक आहेत त्यांचं लक्ष आहे आणि एकूणच या गांधीजींच्या वेशभूषेमध्ये सुद्धा काही नागरिक आलेले आहेत. गांधीजींचे जे विचार आहेत, जो त्यांनी जो शांतीचा संदेश दिला आहे, अहिंसेचा जो संदेश दिलेला आहे तोच देशात हवा, हिंसाचार नको असा एकूणच हे जे गांधीजींच्या वेशभूषेमध्ये आहेत अ, त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि एकूणच सांगायचं झालं तर देशामध्ये हिंसा नको, अहिंसा हवी असा संदेशच या वर्धा जिल्ह्यातून आज पी एम मोदी यांच्या सभेच्या मार्फत हे गांधीजींच्या वेशभूषा असलेले हे व्यक्ती सांगत आहेत. तर आपण बघत राहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद.